Good morning सर्व पालक बंधूंनो. परवा 26 जानेवारीचा कार्यक्रम आणि डे स्कॉलर पालकांची काल झालेली, विशेषतः माता पालकांची झालेली जी स्कूल भेट सत्संग झालेला सत्संग, 26ला हॉस्टेलच्या पालकांचा सत्संग आणि त्यानंतर मुलं आता प्रिलिमच्या तयारीला लागलेले आहेत. जाऊयात. प्रिलिम आटोपल्यानंतर आपण पुन्हा थोडीशी रिव्हिजन करून घेऊन ॲन्युअलची तयारी, पोर्शन 15% राहिलेला आहे, पाहूया किती दिवस लागतात. आणि आत्ता जानेवारीचा एंड शेवटजवळ आलेला आहे. यावर्षी ज्या ज्या पालकबंधूंनी अतिशय सुंदर असा सहभाग प्रत्येक सत्संगात घेतलेला आहे, माता पालक, पिता पालक, ज्यांनी 12 महिने खूप सहयोग दिलेला आहे, शाळेच्या छोट्या मोठ्या उपक्रमांना प्रतिसाद दिलेला आहे, सत्संगाला पूर्ण वेळ उपस्थिती दिलेली आहे, पुढे येऊन बसलेले आहेत. आणि जसजसे शाळेच्या मुलांच्या ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या ज्या काही आव्हानं केले आहेत, मग तो खाऊ देणं असेल किंवा मुलांना जे काही ॲक्टिव्हिटी दिल्या त्या घरी करून घेणं असो, सुट्टीत करून घेणं असो, दिपावळीच्या सुट्टीत करून घेणं असो, उन्हाळ्याच्या सुट्टीत, त्या सर्व प्रतिसाद देणाऱ्या पालकांना खूपच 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 धन्यवाद, पुन्हा पुन्हा धन्यवाद. काही पालक खरोखर प्रचंड उत्साही, ज्यांनी खूप वेळा स्टेटसला लाईक दिलेला आहे, स्टेटसवर कॉमेंट्स छानपैकी दिलेले आहेत, पॉझिटिव्ह कॉमेंट्स दिलेले आहेत.
आलेले व्हिडिओ पाहिलेले आहेत, 100% व्हिडिओ ज्यांच्या वर्षी पाहून झालेले आहेत. अनेक गोष्टी मुलांना वेळेत पोच केलेला आहे, वेळेवर फी भरलेली आहे किंवा राहिली असेल थोडीफार तर विनम्र भावे त्यांनी विनंती करून, लेखी अर्ज करून, परवानगी घेऊन प्रतिसाद दिलेला आहे. टर्मिनल एक्झाम असो, प्रिलिम एक्झाम असो किंवा आता येणारी वार्षिक असो, याबाबत ज्या ज्या काही सूचना आल्या त्या काटेकोरपणे पाळलेल्या आहेत. मुलांना छान ड्रेसमध्ये ठेवलेलं आहे किंवा पाठवलेलं आहे किंवा घेऊन दिलेले आहेत. पाहिजे ते पुस्तकं जवळ दिलेले आहेत जवळ. तर या सर्व दृष्टीने प्रत्येक पदोपदी 365 दिवस प्रतिसाद देणारा, कोणत्याही आव्हानाला, कसल्याही आव्हानाला प्रतिसाद देणाऱ्या पालकांना कमीत कमी धन्यवाद देणं हे संस्थेचा संस्थापक म्हणून, संस्था प्रमुख म्हणून, संस्थेचा सेवेकरी म्हणून, पालकांचा बालकांचा चाहता म्हणून ही माझी ड्युटी आहे की सर्वांना काय करू शकतो आपण, तर कमीत कमी धन्यवाद देऊ शकतो. अजून थोडंफार काही करता आलं तर करायचं. असंच एक मनात आलं रात्री की सप्टेंबरपासून आपण ॲडमिशन सुरू केलेले आहेत. सप्टेंबरचा पहिला आठवडा, ऑक्टोबरचा, नोव्हेंबरचा, डिसेंबरचा, जानेवारीचा, या पहिल्या आठवड्यात प्रचंड संख्येने पालक या ठिकाणी ॲडमिशनला आलेले होते, खूप मोठ्या संख्येने. आता फेब्रुवारीच्या पहिल्या रविवारी, फेब्रुवारी आता पहिला रविवार किती तारीख आहे ते माहीत नाही, तर फेब्रुवारीच्या पहिल्या रविवारी देखील खूप पालक येत आहेत. खूप पालकांचे फोन आलेले आहेत, काही पालकांनी मेसेज पाठवले, फोन नाही की दादाजी आमचे 2 ॲडमिशन, 3 ॲडमिशन, 1 ॲडमिशन, 4 ॲडमिशन फेब्रुवारीच्या पहिल्या रविवारी येत आहेत. काहींनी मेसेज पाठवले, काहींनी फोन केले, काही प्रत्यक्ष येऊन गेले. <clears throat> या सर्वांना सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तुम्ही शाळेचे एक अविभाज्य अंग झालेले आहात. शाळेवर तुमची प्रचंड प्रीती आहे, तुमच्या मुलांवर प्रेम आणि त्यामुळे शाळेवर प्रेम, त्यामुळे आमच्या कार्यावर प्रेम आणि प्रत्यक्ष प्रत्यक्ष दादाजींच्या स्वप्नावर तुमचे प्रेम आहे. माझ्या स्वप्नावर प्रेम असणं म्हणजेच माझ्यावर प्रेम आहे. आणि यातून थोडासा तुमच्यासोबत आनंद घेण्याचा MN थोडासा प्रयत्न आहे.
त्यामुळे एक नियोजन करत आहे की मार्च एंडला किंवा 15 मार्च नंतर आपण एक 3 दिवसाची ट्रिप काढत आहोत, 2 मुक्काम, आणि ते 3 दिवस आपण चाला फिरायचं आहे. कुठं जायचं आहे असे 4-5 स्पॉट छान महाराष्ट्राच्या कुठंतरी बॉर्डरला किंवा महाराष्ट्राच्या बाहेर किमान 3 दिवस, जास्तीत जास्त 5 दिवसाची एक ट्रिप आपण अरेंज करत आहोत. ज्या पालकांनी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये ज्यांनी इथं ॲडमिशन करता मुलं पाठवले आहेत, रिकमेंड केलेले आहेत, ज्यांचे ॲडमिशन झालेले आहेत, आपण पाठवले. ॲडमिशन पाठवणं इंग्लिश मिडियमचेच मुलं असावेत, पण थोडेसे सेमीचे खूप हुशार असलेले मुलं आपण पाठवलेले आहेत. आणि इथल्या अटी, इथली सिस्टीम, इथला अनेक स्टेटस आणि व्हिडिओ तुम्ही हजारो शेकडो पालकांना पाठवले, तुमच्या नातेवाईकांना पाठवलेले आहेत. प्रत्यक्ष त्यांना या शाळेबद्दलची माहिती दिलेली आहे, व्हिडिओद्वारे दिलेले, स्टेटसद्वारे दिलेले आहेत. डे स्कॉलरचे पालक आहेत, हॉस्टेलचे पालक आहेत. आणि त्या ठिकाणी ॲडमिशन घेताना आम्ही कंपल्सरी लिहून घेतो की तुम्हाला कुणी पाठवलं, recommended by whom, recommended by whom, कुणामुळे तुम्ही इथं आलात. तर ते आलेले पालक तुमचं नाव नक्की लिहितात. अगदी 5-7% पालक आहे का जे सांगतात ते आम्हाला माहीत होतं आणि आम्ही आमच्या माहितीतून आलेले, पण 90% पालक सांगतात आम्हाला यांनी स्टेटस पाठवले होते, यांनी व्हिडिओ पाठवले होते, यांनी चौकशी, यांच्याकडे आम्ही चौकशी केली, हे आमचे पाहुणे आहेत, हे आमचे शेजारी आहेत, हे आमच्या गाववाले आहेत आणि एक चांगल्या शाळेच्या शोधार्थ होतो आणि ज्यांनी पाठवलं त्यांचे मुलं खूप आदर्श घडले, मुली खूप आदर्श घडल्यामुळे आम्ही इथं तुमच्या शाळेला भेट देऊन ॲडमिशनचा प्रयत्न करत आहोत, केलेला आहे आणि आम्हाला ॲडमिशन प्राप्त झालेलं आहे, धन्यवाद. असे पालकांनी तुमच्याबद्दलचे उद्गार काढलेले आहेत.
ज्यांचं नाव त्या रिकमेंडेशन यादीत आलेलं आहे. <coughs> ज्यांचं नाही आलं त्यांना आम्ही परत फोन लावून विचारत आहोत की तुम्हाला नेमकं कुणी पाठवलं, एक नाव कोणतं सांगा. आता काही नाही आज सांगितलं, आम्ही 4-5 लोकांनी सुचवलं तर तरी त्यात सांगतो की कुणाशी जास्त संपर्क आला, कोणी जास्त, कोणत्या पालकांचा तुमच्यावर प्रभाव पडला, तुमच्या मुलांचा आमच्या शाळेचा प्रभाव पडला आणि तुम्ही आले, एकच कोणतं तरी नाव द्या. आणि त्याप्रमाणे त्यांनी एक नाव दिलेलं आहे. ज्यांचे ज्यांचे त्या रिकमेंडेशन यादीत नाव आले त्या सर्वांबरोबर दादाजींना 3 दिवस फिरण्याची इच्छा आहे. तुमच्याबरोबर कुठंतरी जाऊ, कुठेही जाऊ आपण, काहीच ठरवायचं नाही. फक्त एक लक्षात ठेवा, 2 रात्री बाहेर कमीत कमी, कधी गरज आली तर 3 रात्री बाहेर, 4 दिवस प्रवास करू, 2 रात्री बाहेर 3 दिवस प्रवास करू. स्कूलच्या बसेस राहतील, 4-5 बसेस घेऊ, 2 घेऊ, 3 घेऊ, 4 घेऊ, किती येतात त्याप्रमाणे. आणि मस्त काहीतरी नाविन्यपूर्ण ठिकाणी जाऊन येऊ, नाविन्यपूर्ण ठिकाणी. ते दादाजी आता प्लॅन करतील. आणि माझी तब्येत जर ऐनवेळेस खराब राहिली, नाही चांगली राहिली, तर ज्ञानेश सर पुन्हा मॅडम तुमच्याबरोबर फिरणार आहेत. आणि माझी तब्येत राहिली तर मी आणि ज्ञानेश सर पुन्हा मॅडम आणि स्टाफचे लोक देखील तुमच्याबरोबर येणार आहेत. मस्त आनंद घेऊ, कुठे घेऊ, आज काहीच ठरवत नाही. दूर कुठंतरी महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर, पण क्वचितच ज्या ठिकाणी आपण गेलेलो नाहीत, आपलं कुटुंब ज्या ठिकाणी गेलेलं नाही, कुठंतरी पाहण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे, आनंद घेण्यासारखं आहे. आपलं भारतातील काही भागातील परंपरा पाहण्याच्या, निसर्ग पाहणं, मार्केट पाहणं, इंडस्ट्री पाहणं, असं काहीतरी डोक्यात आहे. तुम्ही सुचवू शकता, तुम्ही सुचवा. असं आपण कुठंतरी फिरून येऊ. आणि आपल्याबरोबर, तुमच्याबरोबर मला फिरायची खूप इच्छा आहे. ज्यांचं अतिप्रेम आहे शाळेवर, हेच माझे पाहुणे, हेच माझे सखे, हेच माझे सोयरे, हेच माझे चाहते, तेच माझे देव आणि तेच माझे अनुयायी पण, तेच माझे लाडके, ज्यांनी इथं प्रचंड संख्येने पालकांना आणि मुलांना ॲडमिशनला पाठवलं आणि माझ्या कार्याप्रती प्रीती निर्माण प्रीती आहे याचं हे सिद्ध केलं. म्हणून आपण सर्वजण मार्चमध्ये सप्टेंबर ते फेब्रुवारीपर्यंत जे ज्यांचे ज्यांच्यामुळे इथं पालक ॲडमिशन आलेले आहेत त्या सर्व रिकमेंडेशन करणाऱ्या पालकांसोबत दादाजी मार्चमध्ये तारीख काढतो मी, तुम्हाला तारीख आणि ठिकाण देतो, पण आज डोक्यात राहू द्या का आपल्याला मार्च एंडपासून, मार्चच्या थर्ड किंवा फोर्थ किंवा फिफ्थ आठवड्यामध्ये, अर्थात दहावीची शेवटचा पेपर झाल्यानंतर CBSE स्टेटचा मग आपण फिरणार आहोत. आठवण ठेवा, तुमच्या घरातील लग्न कार्य वगैरे कसे येतात ते पहा आणि आपण फिरायला जाऊ. एक ॲडमिशन बरोबर एक पालक फिरणार आहेत. तुमचे 2 ॲडमिशन झाले तर तुम्ही घरातले 2 लोक येऊ शकतात. तुमचे 5 ॲडमिशन घरातले तुमचे 5 लोक येऊ शकतात, हे लक्षात ठेवा. तुमचे किती ॲडमिशन, बऱ्याच पालकांचे 3-3, 4-4, 2-2, 3-3, 4-4, 5-5 ॲडमिशन झालेले आहेत. पण कमीत कमी एक ॲडमिशन तर एक कोणीतरी व्यक्ती, आई किंवा वडील किंवा आजोबा आजी कोणी येऊ शकतात. जे पण आमचं परिचित पाहिजे, आमचं अपरिचित नको. ते कधीतरी आपल्या स्कूल मीटिंगला आलेले पाहिजेत, सत्संगात आलेले पाहिजेत, आपला उपक्रमाबद्दल आले पाहिजे, आपला सिस्टीम, आपली चालीरीती, आपल्या शाळेचं कल्चर त्यांना माहीत पाहिजे. अशा लोकांबरोबर दादाजींना फिरायला आवडेल. तर चला करू तयारी सहलींची, पालक सहलीची करू तयारी, पालक सहलींची, आणि घेऊया आनंद पालकांबरोबर, घेऊया आनंद दादाजींबरोबर. चला आपण निघूया, तयारी करून ठेवूया. 2-2 ड्रेस रेडी ठेवा. मार्चमध्ये थंडी नसल्यामुळे स्वेटर वगैरेची काही गरज नाही. मस्त एक शॉल आणि 2 ड्रेस रेडी ठेवायचे. काही नाही, आपण खूप आनंद घेऊ, खूप आनंद घेऊन एक सहल सह मेळावा त्याला पण म्हणू, सत्संग 3 दिवसाचा, पण शाळेत न थांबता बाहेर कुठंतरी जाऊन तो सत्संग आपल्याला घ्यायचा आहे. सत्संगच आहे तो, 3 दिवसाचा, 4 दिवसाचा किंवा 5 दिवसाचा सत्संग. तुमचाही सत्संग आम्हाला, आमचाही सत्संग तुम्हाला, आपण एकमेकाला देऊ घेऊ, आनंद लुटू. चला तयारी लागा. सर्व तयार, ज्यांनी ज्यांनी मुलं इथं ॲडमिशनला पाठवले आहेत, day scholar, hosteller, day scholar देखील, होस्टेलर देखील, ज्यांचे ज्यांचे ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, पाठवले निव्वळ नाही, कन्फर्म झालेले आहेत, त्यांनी ॲडमिशन फायनल केलेले आहेत, असे जे तुम्ही पाठवलेले मुलं आहेत तर त्याबाबत तुम्हाला ही गिफ्ट नाही, हा फक्त तुमच्याबरोबर फिरायचं, तुमचं जी भावना आहे शाळेबद्दलची, जे प्रेम आहे ते व्यक्त करो न करो, प्रत्यक्ष प्रत्यक्ष ते आमच्यावर अतिप्रेम आहे हे लक्षात आल्यामुळे तुमच्याबरोबर सहलीला जाण्याचा योग मार्च एंडला किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जाऊया. तोपर्यंत तयारीला लागा, घरातले कामं करून घ्या, सर्व नियोजन करा आणि मनामध्ये सूचना करा मला की कुठं जायला पाहिजे 2-4 दिवस, तुमच्याही सूचना येऊ द्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या कॉमेंट्स खूप आलेले पाहिजे, खूप प्रत्येकाने कॉमेंट्स पाठवा. ज्यांच्यामुळं मुलं इथे ॲडमिशनला आलेले नाहीत त्यांनी देखील कॉमेंट्स पाठवायला हरकत नाही, अलाउड आहे त्यांनी देखील, त्यांना असं वाईट वाटून घ्यायचं नाही. नसेल आले तुमच्यामुळे यावर्षी मुलं, तर तुमच्या सद्भाव आमच्याबरोबर आहेत म्हणून तुम्ही देखील कॉमेंट्स पाठवायला हरकत नाही. ओम शांती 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 शांती.